घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525158 88558 08162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
SANGLI जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचा व्यवसाय करणे फायद्याचं नाही असा संदेश त्या तस्करांपर्यंत जावा असा संकल्प करून सुमारे 2 महिन्यांपूर्वी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सने कामाची सुरुवात केली होती. त्या संकल्पसिद्धीकडे वाटचाल सुरू आहे. गेल्या 2 महिन्यात कायद्याचा धाक, प्रबोधन या दोन्ही आघाड्यांवर कार्यवाही केल्याने जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी गुन्ह्यांना आळा बसला असून संबंधित सर्व विभागांनी यापुढेही परस्पर समन्वयाने अंमली पदार्थ तस्करांची पाळेमुळे खणून काढून जिल्हा अंमली पदार्थमुक्त करण्यासाठी नियमित कार्यवाही करावी असे निर्देश राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेत. अंमली पदार्थ टास्क फोर्सच्या 7व्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हा परिषद कक्षात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पालकमंत्री महोदय यांसह विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांसह टास्क फोर्सचे सदस्य उपस्थित होते. अंमली पदार्थ तस्करी विरोधात गत 2 महिन्यात केलेल्या कार्यवाहीच्या अनुषंगाने समाधान व्यक्त करत पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, गत 2 महिन्यात पोलीस विभागाने अंमली पदार्थ विरोधात 30 कारवाया केल्या असून 50 आरोपींना अटक करण्यात आली. जिल्ह्यातील गुन्हे व अंमली पदार्थ विषयक गुन्हे नियंत्रणात आलेत. कायद्याचा धाक, प्रबोधन आणि व्यसनाधीनांना त्यातून बाहेर काढण्यासाठी समुपदेशन उपचार केंद्र अशा सर्व आघाड्यांवर SANGLI जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्याचा ध्यास घेतला असून सर्व यंत्रणांनी त्यासाठी प्रयत्न करावेत असे निर्देश त्यांनी दिलेत. उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व शासकीय व खाजगी तंत्रनिकेतन, औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांनीही तंबाखूमुक्त शाळाप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी प्रबोधनासाठी विविध उपक्रम आयोजित करावेत असे सांगून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्हा परिषद शिक्षण विभागाने अंमली पदार्थ विरोधी प्रबोधनात्मक लघुचित्रफीत, जिंगल, पोस्टर, निबंध आदी विविध स्पर्धांना चांगला प्रतिसाद मिळाला असून या माध्यमातून स्पर्धेत सहभागी प्रत्येक स्पर्धक, त्याचे कुटुंबीय व संबंधित व्यक्तींना प्रेरणा मिळाली. यातील विजेत्यांच्या लघुचित्रफीत, जिंगल, पोस्टर, निबंध यांना वृत्तपत्रे, इलेक्ट्रॉनिक मीडिया व सामाजिक माध्यमांवर व्यापक प्रसिद्धी द्यावी.
तसेच अंमली पदार्थ विरोधी प्रबोधनात्मक सर्व स्पर्धांचे बक्षीस वितरण 1 मे रोजी स्वतंत्र कार्यक्रम घेऊन करण्यासाठी नियोजन करावे, असेही त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी जिल्ह्यातील 77 पैकी 76 व्हिडिओ पार्लरची तपासणी पूर्ण झाल्याचे यावेळी सांगितले. त्यावर पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, मद्यविक्री दुकानांसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने नियमावली तयार करावी. मद्यविक्री दुकाने अशा गुन्ह्यांची केंद्रे होणार नाहीत याची काळजी घ्यावी. त्यासाठी मद्यविक्री दुकान मालकांना त्यांच्या दुकानाच्या परिसरात गुन्ह्यांना प्रवृत्त करणारे वातावरण होणार नाही याबाबतची दक्षता घेण्याबाबत व तसे न केल्यास करण्यात येणाऱ्या दंडाबाबत नोटीस काढावी. अंमली पदार्थ व्यसनाधीन व्यक्तींना समुपदेशन, उपचार व चिकित्सा केंद्र कार्यवाहीस गती द्यावी, असेही त्यांनी यावेळी सूचित केले. यावेळी क्राईम टास्क फोर्सच्या कार्यवाहीचाही आढावा घेतलाय. SANGLI शहर व जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त पोलीस आयुक्त रितू खोकर यांच्या नेतृत्वाखाली स्थापन क्राईम टास्क फोर्सच्या कामकाजाचाही आढावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतलाय. जिल्हा परिषद कक्षात आयोजित या बैठकीत जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, SANGLI शहराच्या पोलीस उपाधीक्षक विमला एम प्रत्यक्षात व उपविभागीय पोलीस अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.